Memon Fast News, Vasai Virar की हर खबर सबसे तेज.
आयुष, काय सांगशील, आज तू तुझ्या स्वतःच्या घरी आलेला, माय देशात आलेला आहे, कसं वातावरण होतं, कसा अनुभव होता?
अ, खूप चांगला अनुभव होता आणि अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकल्यापासून खूप प्राऊड फील होत आहे. आणि परत जे इंडियामध्ये माहोल केला, मुंबईमध्ये माहोल केला आणि आमच्या घरी समाजात जो माहोल केला तो खूप अ, अनप अनपेक्षित होता की असं बिलीव्ह नाही होत आहे की एवढं लोकांचा सपोर्ट आहे आणि खूप चांगलं वाटतंय की एवढं लोक आजूबाजूला सपोर्ट करतात.
अ, तू मागच्या मॅच मध्ये म्हणजे यश मिळालं होतं, यावेळी तू यश मिळवलं आणि तू कॅप्टन म्हणून कशी कामगिरी केली?
अ, यश असं बोलू शकत नाही, कारण की एक एखाद दोन दिवस बॅड दिवस असतातच. तर अ, एक कोणतरी टीम जिंकते, एक कोणतरी हरते. जो चांगला क्रिकेट खेळला तो जिंकतो. तर असं बोलू शकत नाही की अपयश मिळालं, पण चांगला क्रिकेट खेळलो, पण तो दिवस नव्हता आमचा. पण आता सगळं स्ट्रॅटजी आणि जे आम्ही अ, बनवलेलं त्या हिशोबाने सगळ्यांनी एक्झिक्यूट केलं आणि सर्वांनी जे प्लॅन्स बनवलेले ते सगळं त्यांनी एक्झिक्यूट केलं चांगलं.
सगळं टीम वर्क कसं केलं आणि हे यश कसं मिळवलं?
टीमवर्क म्हणजे क्रिकेट टीमवर्कचाच गेम आहे. तर असं इंडिव्हिज्युअली कोण जिंकू शकत नाही की एका एकावरती किंवा दोन टी दोघांवरती टीम नाही आहे. पूर्ण अकरा जण जेव्हा परफॉर्म करतात आणि एकत्र जो ॲटिट्यूड दाखवतात फील्डवर तेव्हाच जिंकतो. नाही तर असं एक दोन परफॉर्म परफॉर्मन्स करतात तर मग पूर्ण टुर्नामेंट नाही जिंकू शकत, एक दोन मॅच जिंकू शकतात. पण पूर्ण जे अकराचे अकरा प्लेयर्स होते आणि इव्हन रिझर्व प्लेअर होते आमचे जे चार प्लेयर्स होते त्यांनी पण खूप मेहनत केली आमच्यावरती. त्यांनी पण अ, खूप अ, धावून आम्हाला पाणी वगैरे पाजलं. त्यांनी जे आम्हाला मोटिवेट केलं बाहेरून पण ते पण खूप छान होतं आणि त्याच्यामुळे जिंकू शकलो.
कसं वाटतंय, वसई तालुक्याचं एक नाव वरती आलेलं आहे, काय म्हणजे?
अ, खूप चांगलं वाटतंय की अ, वसई तालुक्याचं नाव पुढे येते आणि अ, चांगलं करतोय क्रिकेट, अजून चांगलं करायचा प्रयत्न करतोय.
तू अंडर नाईन्टीन खेळलेला आहेस आणि अ, नवीन पिढीसाठी तू काय असं एक गाईडलाईन देशील की नवीन पिढी जेणेकरून संदेश काय देशील?
नाही नाही, अ, फक्त क्रिकेट एन्जॉय करा आणि जास्त स्ट्रेस नका घेऊ क्रिकेटबद्दल. अ, चुकीचा दिवस, एखाद दोन चुकीचे दिवस येतात, बट त्याच्याबरोबर यश पण येते. तर नॉर्मल एन्जॉय करा क्रिकेट आणि चांगले ॲटिट्यूड ठेवा फील्डवर.
आज हमारे दिल दिखेंगे कल से तो जमाने से कि डर भी डरता हमसे आगे बढ़ते।
पुढे चला.
पुढे बस बस रॅलीच्या पाठीला.